तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तांदळाची मिठाई, तीसुद्धा फक्त 3 साहित्यात. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तांदळाची मिठाई फक्त 3 साहित्यात. इथे घेतलं आहे तूप, पाव किलोपेक्षा थोडंसं कमी आहे तूप, पाव किलो गूळ घेतला आहे आणि ते अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलं आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी कढईत टाकलं आहे तूप. तर आधी तूप थोडंसंच घेतलं आहे, आपल्याला परत पीठ सुकं वाटलं की आपण तूप परत टाकूया थोडंसं. गव्हाच्या पिठाची सुद्धा बनवतात, मी मध्ये बनवली होती पण व्हिडिओ काढायचा राहून गेला. पण तांदळाच्या पिठाची मिठाई गरमीत जरा थंड असते. तर तुपात टाकले पीठ. तर पिठात अजून एक वाटी तूप टाकले, कारण पीठ पूर्ण सुकं झालं होतं म्हणून. आता पीठ घेणार आहे भाजून. तर पिठाला हलका कलर चेंज होतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर ही मिठाईमध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे काही नाही आहे, तुम्हाला जर टाकायचं तर तुम्ही टाकू शकता. याच्यात गूळ आहे तर शुगरवाले पण ही मिठाई खाऊ शकतात आणि मोस्टली गरमीत थंड म्हणून ही मिठाई तुम्ही खाऊ शकता, कारण तांदूळ हा घटक थोडासा थंड आहे. तर याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही लागत. बेसनचे लाडू जसं तुम्ही दिवाळीला करून बाहेर ठेवता तसंच तुम्ही ही मिठाईसुद्धा बाहेर ठेवायची. तर पीठ असं भाजून झालेलं आहे. आता टाकणार आहे याच्यात गूळ. गूळ टाकल्यावर त्याला जास्त वेळ फिरवायचं नाही आहे. तांदळाचं पीठ थोडंसंच लाल करून घेतलं आहे आणि ते थोडंसं खरपूस असं भाजून झाल्यावर त्याच्यात टाकलं आहे गूळ. ते ताटाला तूप लावलं आहे, 2 ताट घेतलेत मी इकडे आणि दोन्ही ताटाला तूप लावलं आहे. असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर ही आपण एका प्लेटमध्ये स्प्रेड केली आहे. आता टाकणार आहे वरतून थोडीशी खसखस. ऑप्शनल आहे, टाकायची आहे तर टाका, नाहीतर तुम्ही नाही टाकली तरी काही नाही आहे. जेव्हा हे थंड होईल तेव्हा थोडंसं हार्ड होईल, मग तुम्हाला कट करता येणार नाही, म्हणून गरम असतानाच कट करा. तर आता हे कट करून झालं आहे, थोडंसं थंड होऊ द्या, मग आपण काढूया.
गरममध्ये आपण काढलं तर तुटणार ते. तर ही मिठाई 1 तासापर्यंत हवेला ठेवा. तर तुम्हाला ही तांदळाच्या मिठाईची रेसिपी खूपच आवडेल. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thanks for watching guys. Like, share and subscribe.